प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
जे धोक्यात होतं ते तुम्ही वाचवलं. आता तुमचे आभार तर मानले पाहिजेत, शब्दाने मानले पाहिजेत आणि त्याच्याहून जास्त हे कर्तृत्वाने आपल्या कामाने मानले पाहिजे, याची जाणीव मला पुरेपूर आहे. या मिरज विधानसभा मतदारसंघातून मागच्या वेळेला सुद्धा मताधिक्य जरी मिळालं नसलं तरी मागच्या वेळेला सुद्धा सगळ्यात जास्त मतदान मला पडलं होतं, जवळजवळ साडे त्र्याहत्तर हजार मतदान पडलं होतं ते मिरज विधान मतदारसंघात. मात्र भाजपला थोडं जादा मतदान. म्हणून मी सांगितलं की ह्या वाढ झाली पाहिजे, किंवा पन्नास टक्के तुम्ही मतात वाढ दिली पाहिजे. तर मला अभिमान वाटतो की पन्नास टक्क्यांनी वाढ मागितली, जवळजवळ तुम्ही साठ टक्क्यांनी वाढ होऊन या मतदारसंघात सगळ्यात जास्त विधानसभेत जर तुमचं मतदान झालं असेल, पावणे सहा लाख आपल्याला मतदान झालं, त्यापैकी जवळजवळ एक लाख दहा हजार मतदान हे मिरज विधानसभा मतदारसंघातले आम्हाला दिलेलं आहे. याबद्दल बाळासाहेब विश्वनाथ कदमांच्या वतीने आम्ही सर्व काँग्रेस दल हे तुमचे ऋणी आहोत आणि ऋण आहोत. या मतदारसंघाचे आमदार भाजपचे, ते जे आमदार आहेत ते पालकमंत्री सुद्धा आहेत. खूप जोर केला, दबाव केला गेला. आरोप आहे की पोलिसाची यंत्रणा वापरून रात्रीचे उद्योग करून मतांना वळवायचाही प्रयत्न केला. मात्र तुम्ही मिरजकरांनी दाखवून दिलं की आपण स्वाभिमानी आहे. मिरज तालुक्यातली असेल, मिरज शहरातली जनता असेल, कुणाच्या तरी पैशामुळे आपला माणूस विसरणार नाही हे आमदारांनी समजलं पाहिजे, मंत्र्यांनी समजलं पाहिजे. हा मोठ्या मनाचा मिरज शहर आहे, मोठ्या मनाचा मिरज तालुका आहे. तुम्ही बाहेर न आलात तरी तुम्हाला मोठेपणाने आपण स्वीकारलं, तुम्ही लोकांनी त्याला मतदान केलं. म्हणजे बाहेर न आलेला व्यक्ती आपल्याला सांगू लागला की घरच्या माणसाला बाहेर पाठवा, ते जनतेने ओळखले, जनतेने त्यांचं जरा सुद्धा ऐकलं नाही. ह्या ठिकाणी तुम्ही पंचवीस हजाराच्या वर मताधिक्य ह्या मतदारसंघातनं दिलं आणि त्यामुळे हा विजय आपला सफल झाला. या पुढच्या काळात तुमच्या सगळ्यांसाठी या मतदारसंघात तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता निवडून दिला पाहिजे ह्याची आपल्या सर्वांना जाणीव असावी. राजकारणात खूप चर्चा चाललेल्या, तर त्या सगळ्या गोष्टीवर बोलण्यात काही अर्थ नाही.
मग बाळासाहेब, ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे की येणाऱ्या काळात ह्या मतदारसंघात हात खुलला पाहिजे. मिरज विधानसभा मतदारसंघातलं या वेळेला हाताच्या चिन्हावर आमदार निवडून आणला पाहिजे. आणि मी तुम्हाला शब्द देतो की बाळासाहेबांनी एकदा ठरवलं तर ते घडवतात. आता तरी काय ठरवलं तर त्यांच्या भाषणात बोलतील. मग ह्या जिल्ह्यात खूप प्रयत्न चालले, कुठल्या तरी पक्षाचे आमदार वाढवायचे, कुणाला तरी पाडायचं, भाजपला ताकद द्यायचा प्रयत्न करायचा. पण आता आपली जुळणी झालेली आहे, बेरीज झाली आणि ह्या बेरजेत सगळ्यात मोठा अधिक जो झालेला आहे, सगळ्यात मोठी बेरीज वाढण्याचं काम जे झालेलं आहे ते झालेलं आहे आदरणीय अजितराव घोरपडे सरकारानं. माझे घोरपडे सरकारांचे अत्यंत जवळचे संबंध गेल्या कित्येक वर्षापासून आहे. घोरपडे सरकारांच्या मागच्या निवडणुकीच्या निर्णयामुळे मी पराभूत झालो, ते सरकारला सारखं सारखं आठवण करून दिलं. पण सरकारी म्हणायचे विषयात तुम्ही मला कुठे आग्रह केला? आणि खरं आहे, मागच्या निवडणुकीत माझी इच्छा होती की मला मदत करत असताना सरकार तुमच्या विधानसभेला तुम्हाला कुठला त्रास होऊ नये म्हणून मी तुम्हाला आग्रह केला नाही. ह्या वेळेला मी ठरवलं की सरकारना खूप आग्रह करायचा आणि पाठिंबा घ्यायचा, पण ते आग्रह करायची वेळच आली नाही. मी आग्रह करायच्या आधीच सरकारने मला पाठिंबा देऊन टाकला. आणि बाळासाहेब, तुम्ही जरा उशिरा आला, म्हणजे सरकारने सांगितलं की हा जिल्हा वाचवण्यासाठी हा जिल्हा वाचवण्यासाठी हा उमेदवार पाडून ह्या जिल्ह्यात बदल आणायची गरज होती. हे सरकारांनी हा बदल घडवलाय, ते चांगल्या लोकांनी ह्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि म्हणून मी सरकारला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो की सरकार, तुम्ही जे अपेक्षेनं आम्हाला पाठिंबा दिला त्या अपेक्षेत आम्ही कुठेही कमी पडणार नाही. तुम्ही जे अपेक्षेनं आम्हाला पाठिंबा दिलाय त्यासाठी आम्ही अहोरात्र झटू. आणि तीच अपेक्षा तीच अपेक्षा तुम्ही येणाऱ्या विधानसभेच्या उमेदवाराकडनं पण ठेवावी. तुमच्या सल्ल्यानंच या ठिकाणी बाळासाहेब उमेदवार आपण दिला पाहिजे. सरकार, तुम्ही पुढाकार घ्यावा. कदाचित तीन वेळा आमदार निवडून आलेल्या व्यक्तीला ह्याची जाणीव नाही, तीन वेळा ह्या विधानसभा मतदारसंघात निवडून आलेल्या व्यक्तीला कदाचित जाणीव नाही की त्यांच्या विजयात सुद्धा घोरपडे सरकारांचाच सिंहाचा वाटा.
आणि म्हणून आपण सगळे एक झालेलो आहे. अजून खूप लोक आपल्यात जुडणार आहेत, खूप ताकद अजून वाढणार आहे. शहरात जवळजवळ पंधरा हजारचं मताधिक्य, ग्रामीण मध्ये जवळजवळ दहा हजारचं मताधिक्य. मला वाटते थोडं कमी मताधिक्य मिळालं याचं कारण अजूनही आपल्यात विश्वास नव्हता की आपण इथं लीड घेऊ शकू, निवडून येऊ शकू. आता विश्वास निर्माण झाला तुमच्या सगळ्यांच्या. या भाजपचा आपण पराभव करू शकतो, या धनशक्तीचा पराभव करू शकतो, या वाकड्या राजकारणाचा पराभव करू शकतो, या जातीवादी लोकांचा पराभव करू शकतो. हे तुम्हाला सगळ्यांना कळलं. या ठिकाणी मिरज शहरातला मुस्लिम समाज असेल, बौद्ध समाज असेल, सगळे समाज, मागासवर्गीय समाज.